नमस्कार, Varsha's Kitchen Marathi मध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण हिरवी मिरचीपासून मस्त अशी भन्नाट रेसिपी बनवणार आहोत. ही मिरची एवढी चवदार आणि चटपटीत झालेली आहे, चवीला भन्नाट झालेली आहे. तुम्ही एका चपातीऐवजी दोन चपात्या नक्कीच खाणार. तर चला ही रेसिपी आज आपण कशी बनवलेली आहे ती बघूया. तर सुरुवातीला इथे मी एक छोटी वाटी घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला चिंच घालायची आहे. थोडीशी यामध्ये मी चिंच घातलेला आहे आणि थोडंसं आपल्याला यामध्ये मी गूळ किसून घेतलेला होता, तो आपल्याला यामध्ये घालायचा आहे. आता चिंच गूळ हे आपल्याला भिजत घालायचे आहे, त्यासाठी मी इथे एक वाटी गरम पाणी घेतलेलं आहे. पाणी इथे आपल्याला गरमच घालायचं, म्हणजे चिंच आणि गूळ ही आपली लगेच भिजल्या जाते. तर हे आपण एक पाच मिनिट साईडला ठेवूया. तोपर्यंत इथे मी ह्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. एक कप इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. मिरच्या इथे मी स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या, त्यातील जे देठ आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने इथे मिरची कट करून घ्यायची. तर तुम्हाला मी एक मिरची इथे कट करून दाखवते. असे मध्ये आपल्याला असे कट करून घ्यायची आहे मिरची. तर इथे मी तुम्हाला दुसरीसुद्धा मिरची कट करून दाखवते. इथे छोट्या मिरच्या आहे आणि ह्या कमी तिखट मिरच्या आहे. इथे आपल्याला जास्त तिखटही नाही आणि फिक्यासुद्धा मिरच्या वापरायच्या नाही, मध्यम तिखट इथे आपल्याला मिरच्या वापरायच्या आहे. जर यापेक्षा तुमच्याकडे जर मोठी मिरची असेल तर त्याच्या दोन भाग करून घ्यायचे आणि दोन भाग करून मग अशा मध्ये आपल्याला अशा मिरच्या कट करून घ्यायच्या आहे. तर इथे मी सर्व मिरच्या कट करून घेतलेल्या आहे. त्यानंतर इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झाल्यानंतर एक चम्मच इथे आपल्याला जिरं घालायचं. एक चम्मच इथे मी मोहरी घेतलेली आहे, ती आपल्याला घालायची. अर्धा चम्मच इथे मी मेथीदाणे घेतलेले आहे. त्यानंतर अर्धा चम्मच आपल्याला जो शोप असते ती घ्यायची आणि एक चम्मच इथे मी धने घालते, जे अख्खे धने आहे ते आपल्याला यामध्ये घालायचे. आणि दीड चम्मच इथे मी डाळ्या घालते, जी फुटाण्याची डाळ आहे ते आपल्याला इथे दीड चम्मच घालायची. आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला कमी आचेवर मस्त असे खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. गॅस इथे आपल्याला कमीच ठेवायचा आणि कमी आचेवर मस्त इथे असे खमंग होईपर्यंत मी हे संपूर्ण भाजून घेतले. या ठिकाणी मी गॅस बंद केलेला आहे. आता हे आपल्याला थंड होऊ द्यायचे आहे आणि थंड झाल्यानंतर हे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे. तर इथे इथे आपले सर्व साहित्य थंड झालेलं आहे. आता मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं, त्यामध्ये आपल्याला हे संपूर्ण साहित्य घालायचं आणि मिक्सरला हे आपल्याला जाडसर फिरवून घ्यायचं आहे. तर हे आपल्याला म्हणजे असं जे पल्स मोड असतं ना, त्या पल्स मोडवरती हे आपल्याला मस्त असं वाटून घ्यायचं आहे, म्हणजे जास्त बारीक होणार नाही. तर अशा पद्धतीने मी हे वाटून घेतलेलं, म्हणजे जास्त जाडही नाही आणि बारीक नाही, हे अशा पद्धतीने आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला. पॅन गरम झाल्यानंतर एक ते दीड पळी हे आपल्याला यामध्ये तेल घालायचं. तर इथे मी दीड पळी तेल घालते. तेल छान गरम झाल्यानंतर इथे मी थोडासा ओवा घेतलेला आहे, म्हणजे अर्धा चम्मच इथे आपल्याला ओवा घालायचा आहे. त्यानंतर इथे अर्धा चम्मच मी जे कलोंजी असते ना ते आपल्याला यामध्ये घालायची आणि थोडासा इथे आपल्याला हिंग घालायचा, म्हणजे अर्धा चम्मच इथे मी हिंग घालते. छान हे आपल्याला अर्धा सेकंद परतून घ्यायचे. त्यानंतर ज्या मिरच्या आपण कट करून घेतलेल्या होत्या त्या आपल्याला यामध्ये घालायच्या. गॅस इथे आपल्याला कमीच ठेवायचा आणि कमी गॅसवरती ह्या मिरच्या आपल्याला एक मिनिट छान अशा परतून घ्यायच्या आहे. एक ते दीड मिनिट मी ह्या मिरच्या छान अशा तेलामध्ये परतून घेतलेल्या आहे, म्हणजे हलकासा त्याचा कलर चेंज होतो, हलकेसे त्याला डाग पडतात. तर अशा पद्धतीने मी इथे मिरच्या परतून घेतलेल्या.
आता यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची, म्हणजे अर्धा चम्मच यामध्ये मी हळद घालतीये. हळद घातल्यानंतर जे वाटण आपण बनवून घेतलेलं आहे, जे साहित्य आपण असं वाटून घेतलेलं ते साहित्य आपल्याला संपूर्ण यामध्ये घालायचं आणि मस्त असं हे छान असं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. छान अशा मिरच्या यामध्ये आपल्याला परतून घ्यायच्या आहे. मिरच्या इथे आपल्याला ज्या मिश्रणामध्ये एक मिनिट मस्त अशा कमी आचेवर परतून घ्यायच्या आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा चम्मच इथे मी आमचूर पावडर घातलेली आहे. तुमच्याकडे जर आमचूर पावडर नसेल तर जे मँगो पावडर भेटते ते सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. अर्धा चम्मच इथे मी आमचूर पावडर घातलेली, अर्धा चम्मच इथे मी मीठ घातलेलं आणि अर्धा चम्मच इथे आपल्याला जे काळं मीठ असते ते आपल्याला घालायचं. संपूर्ण साहित्य आपल्याला परत असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे, छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला जे चिंच आणि गूळ आपण भिजत घातलेली होती ते संपूर्ण अर्धी वाटी इथे आपल्याला जे पाणी आपण करून घेतलेलं होतं ते संपूर्ण पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आणि मस्त ह्या पाण्यामध्ये सुद्धा ह्या मिरच्या आपल्याला अशा छान एकजीव करून घ्यायच्या आहे आणि मस्त इथे मिक्स करून घ्यायचे. ते तर एक मिनिट इथे मी या पाण्यामध्ये ह्या मिरच्या शिजवून घेतलेल्या आणि एक मिनिटानंतर इथे मी गॅस बंद केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, बघूनच तोंडाला पाणी सुटेल एवढी इथे आपली चटपटीत मिरची तयार झालेली आहे. ही मिरचीची रेसिपी आपण एकदा बनवली तर तुम्ही नेहमी याच पद्धतीने बनवाल तर याची मी खात्री देते. एवढी ही मिरची टेस्टी, भन्नाट आणि चवदार झालेली आहे. ही चटपटीत मिरची तुम्ही एकदा बनवली तर आठवडाभर ही खराब होत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा मिरचीची रेसिपी नक्की करून बघा. ही चटपटीत तुम्ही जर मिरची बनवली तर तुम्हाला भाजीची सुद्धा गरज लागणार नाही. एका चपातीऐवजी तुम्ही दोन चपात्या नक्कीच या मिरचीसोबत खाणार. अशा पद्धतीची ही मिरची एकदा नक्की करून बघा. आणि ज्यांना भूक नसेल तर ही चटपटीत मिरची बघून नक्कीच ते जेवणाला बसतील, एवढी ही मिरची चवदार झालेली आहे. तर तुम्हाला ही चटपटीत मिरची कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. लाईक शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathi ला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि साईडला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तर चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.